विनंती आहे की आपण सर्वच जण आपले पत्रकार बंधू आपल्या प्रत्येक ओबीसींना दाखवणार आहे, प्रत्येकांना कव्हर करणार आहे. नियमात चला, नियमात चला, तीन तीनच्या लाईनी करा, तीन तीनच्या लाईनी करा. सर्वांना विनंती आहे, महिलांना पुढे घ्या, आपल्या ओबीसीच्या वक्त्यांना त्यांना पुढे घ्या, युवकांना पुढे घ्या. तीन तीनच्या लाईनीत चला, तीन तीनच्या लाईनीत प्लीज कृपया चला.
जो ओबीसीच्या विरोधातला जीआर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा आहे आणि जो ओबीसीवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात हा मोर्चा आहे आणि हा जीआर शासनाने लवकर रद्द करावा. तसेच ओबीसी समाजाला जे कल्याणासाठी जे पैसे मिळतात ते 3500 कोटीच मिळाले आणि मराठा समाजाला 25,000 कोटी मिळाले. हा असा अन्याय आहे आणि हा जीआर शासनाने त्वरित रद्द करण्यासाठी हा आजचा ओबीसीचा मोर्चा, सर्व पक्षीय मोर्चा ओबीसी बांधवांनी काढलेला आहे. त्यासाठी सर्व पक्षाचे ओबीसी लोक, सर्व संघटनेचे ओबीसी लोक, नेते, कार्यकर्ते, लहान मुलं इथे आलेले आहे. त्यासाठी हा आजचा हा मोर्चा आहे. आम्ही कोणाही आमदार खासदारांना निमंत्रण दिलेलं नाही, पण जे ओबीसी आहे ते कार्यक्रमाला येतील असं आम्हाला आशा होती. ते लोक आलेले नाही आहे. आमच्या इथे आर्वीवरून अनंतराव मोहोळ, नितीन भाऊ चौधरी असे अनेक नेते इथे ओबीसीचे नेते पोहोचलेले आहे, तुषार भाऊ पेंढारकर, आणि आम्ही या सर्वांनी मिळून हा मोर्चा आजचा आयोजित केलेला आहे.
आज ओबीसीच्या आरक्षणावरून हा धडक मोर्चा वर्धा नगरीमध्ये निघतोय. या मोर्चाच्या अनुषंगाने शासनाला आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भाने जो काही गोंधळ चाललेला आहे, जो काही अनावश्यक इल्लिगल जो काही GR काढून ओबीसी समाजावरती जो काही अन्याय होतो आहे, त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि हा जो काढलेला GR आहे, जो अन्यायकारक आहे, तो परत घेतला पाहिजे. याच्याकरता आजचा हा धडक मोर्चा या वर्धानगरीमध्ये होतो आहे आणि ही आजची सुरुवात आहे. याच्यानंतर हा GR रद्द होईपर्यंत आम्ही सतत याचा पाठपुरावा करू, सर्व मार्गाने करू, मोर्चानी करू, आंदोलनाने करू, सर्व पद्धतीने करू.